पुण्यात गेल्या 3 तासात एकाच ठिकाणी तब्बल 10 अपघात, प्रशासनाची मलमपट्टी जीवावर बेतणारी घटना सीसीटीव्हीत कैद. पुणे प्रशासनाचा गलथानपणा पुन्हा एकदा नव्यानं समोर आला आहे, कारण पुण्यात एका मार्गावर तेही एकाच ठिकाणी गेल्या 3 तासात तब्बल 10 अपघात झाल्याची माहिती समोर येते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण हे अपघात जणू ॲक्शन रिप्ले म्हणावे असे झालेत, जे सीसीटीव्हीत सुद्धा कैद झालेत. बरं, या अपघातांना नेहमीप्रमाणे प्रशासनात जबाबदार आहे असा आरोप स्थानिकांनी केलाय. मावळ तालुक्यातील देहू ते एलवाडी मार्गावर हे 10 अपघात एकाच ठिकाणी झालेत. या मार्गावर प्रचंड खड्डे पडलेत आणि या खड्ड्यांमुळे अपघात घडू शकतो आणि एखाद्याचा त्यात नाहक बळी जाऊ शकतो आणि म्हणून स्थानिकांनी खड्डे बुजवण्याची विनंती केली. तर प्रशासनाने मलमपट्टी म्हणून या खड्ड्यात मुरुम आणून भरलेला आहे. बरं, यामुळे त्यात आणखीनच भलतंच घडायला लागलंय. पावसामुळे मुरुमचा चिखल झाला, तो रस्त्यावर पसरला. आता इथून तिथून प्रवास करणारे दुचाकीस्वार एकामागोमाग एक घसरून जखमी होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने केलेली तात्पुरती मलमपट्टी कोणाच्या जीवावर बेतणारी ठरते. एखाद्याचा जीव जाण्याआधी प्रशासन यावर तोडगा काढेल अशी अपेक्षा स्थानिकांना आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.